अनंत टी देई रिफ्रेश हमी.
भक्ष्याच्या शोधात आलेला बिबट्या कोंबड्याच्या पोल्ट्रीत अडकला. वन विभागाने रेस्क्यू करून त्यांची सुखरूप सुटका केली आहे. हा प्रकार वैभववाडी तालुक्यातील तिथवली या गावी घडलाय. तिथवली गुफरान निजाम काझी यांची कुक्कुटपालनाची शेड आहे. या शेडला 5 ते 6 फुटांपर्यंत लोखंडी जाळी असून त्यावर शेडनेट बसवलेली आहे. पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास काझी हे नेहमीप्रमाणे कुक्कुटपालन शेडकडे गेले असता त्यांना शेडमध्ये बिबट्या दिसला. त्याला शेडमधून बाहेर पडता येत नव्हतं. याबाबत त्यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती दिली. त्यानंतर वनपाल हरिलाड यांच्यासह सर्व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी शेडच्या दरवाजानजीक सापळा लावला. काही वेळानंतर बिबट्या पिंजऱ्यात गेला. त्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी बिबट्याला नैसर्गिक अधिवासात नेऊन सोडलाय. बिबट्याला पाहण्यासाठी बघ्यांनी गर्दी केली होती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.